नवशक्ती सामाजिक संघटना इसबावीचे संस्थापक अध्यक्ष माजी नगरसेवक गणेश अधटराव यांनी विधान परिषदेचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या वाढदिवसानिमित्त पंढरपूर शहरातील नगरपालिका व खाजगी शाळेतील विद्यार्थ्यांना 60,000 वह्या वाटप केल्या. आत्ताच्या काळात डीजे लावून धांगडधिंगा करत वाढदिवस साजरा करत असण्याची फॅशन असताना समाजसेवक गणेश अधटराव यांनी शालेय विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी सायकली, ज्येष्ठ नागरिकांना आरामदायी खुर्च्या, अपंगांना व्हीलचेअर, गृहिणींना कुकर तसेच रक्तदान शिबिरे अशा सामाजिक उपक्रमातून गेले अनेक वर्षे झाले ते आपल्या लाडक्या नेत्याचा वाढदिवस साजरा करत असतात. अशा सामाजिक कार्यामुळे त्यांची पंढरपुरात नागरिकांमध्ये एक अनोखी ओळख आहे.
आम्हाला वह्या दिल्याबद्दल खूप आभारी आहे.
सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने मी प्रशांत मालकांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करते आणि अशा प्रकारचे शालेय वस्तू दिल्याबद्दल सर्वांच्या वतीने मी त्यांना धन्यवाद व्यक्त करते. या वस्तूंचा उपयोग आम्ही योग्य तो करू ही यादार्थ व्यक्त करते.
सर्वप्रथम तर मी आधी प्रशांत परिचारक मालकांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देते. आतापर्यंत खूप जणांचे वाढदिवस साजरे करण्यात आले, पण आजच शाळेत अशा प्रकारे वह्या वाटप करून आम्हाला शिक्षणात प्रोत्साहन करण्यात प्रशांत परिचारक मालकांनी खूप मदत केली आहे. असे गणेश भाऊ अधटराव यांनी हा कार्यक्रम छान राबवला, त्यासाठी मी धन्यवाद करते.
सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार विकासरत्न सन्मान्य प्रशांतराव परिचारक मालक यांच्या 60व्या वाढदिवसानिमित्त पंढरपूरचे लोकनेते सन्मान्य गणेश भाऊ आदतराव मित्र परिवाराच्या वतीनं मालकांचा वाढदिवस विविध उपक्रमाने दरवर्षी साजरा केला जातो. रक्तदान शिबिर भरवणं, महिलांना कुकरचं वाटप करणं, ज्येष्ठ नागरिकांना आराम खुर्चीचं वाटप करणं, विद्यार्थिनींना सायकलचं वाटप करणं आणि यावर्षी 60वा वाढदिवस असल्यामुळं 60,000 विद्यार्थ्यांना चार चार वह्यांचं वाटप या ठिकाणी पंढरपूर शहरामध्ये करण्याचं आज लोकमान्य विद्यालयापासून सुरुवात झाली. पंढरपूर शहरातील एकही विद्यार्थी वहीपासून वंचित राहणार नाही असा प्रयत्न गणेशभाऊ आदटराव आणि त्यांच्या सर्व मित्रपरिवारांनी केलेला आहे. स्वतःच्या पैशातून, स्वतःच्या खिशातील पैशातून आपल्या नेत्याचा वाढदिवस साजरा करणारा असा आमचा ज्येष्ठ सहकारी गणेश भाऊ यांच्या वतीनं प्रशांत मालकांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा.